चल लवकर, चल पटकन. थांब थांब, लिफ्टमधून जायचं बघू. ये. ओहो, काय होते बबडूला? आज आमचे पप्पा गावाला गेले, त्याच्यामुळे आज आईचा नंबर लागलाय वीरला फिरायला न्यायचा. पण आज उशीर झाला, बरं 7:30 वाजले. कारण मुके प्राणी फक्त आपल्यावरच अवलंबून आहेत. आपण आणतो आपल्या शौकासाठी, आपल्या हौसेसाठी, पण त्यांची व्यवस्थित काळजी घेणं खूप गरजेचं आहे. वीरा, इकडे बाळा, हे बघ इकडे आणि दादा आलाय बघ. वीर, हे बघ दादा. हा इकडनं याला आवाज दिला की वरती स्नोई ओरडते. येते का पळता? पळता येते काय माहिती, काही कळतच नाही रे त्याचं. हे तुला घेऊ का व्हिडिओमध्ये? तूच कुठं होता एवढा दिवस? त्याला खूप मजा वाटते तसं केल्यावरती.
त्यासाठी बहीण आणली मी.
हो का? अरे बापरे, खरंच काय?
हा, मुलगी झाली ना.
हो हो, तिला होय, मी म्हणते काय. हो, दादाला म्हणा अभिनंदन. बाळ कधी येणार?
किती आनंद झाला, किती आनंद झाला.
मग तू किती खूप दिवसांनी भेटला ना. आणि दादा किती दिवसांनी भेटला वीर? किती दिवसांनी भेटला आणि दादा?
लाड करायचा नुसता.
त्याला आणि तो तुझ्याकडेच नखरे करतो बरं का. आम्ही कोण नाही करत घरात त्याला, कोणीच नाही.
हा का?
वीर, स्नोई ओरडते वरती. कोण ओरडते रे? स्नोई ना?
कोण ओरडते वर?
स्नोई ओरडते ना? का गं बाबे?
काय काय
आज उशीर झाला रे.
हा.
कारण मी वरती सगळ्यांना खायला द्यायला गेलेले, हे गेलेत गावाला. वीर काय कर हा, हे ओम दादा आवाज देतोय.
घेतले ना?
वीर, ओम दादा आवाज देतोय बघ. लक्ष नाही त्याचं आता तुझ्याकडे. तू दिसतोयस का? नाही दिसत तू. तुमचा आकाश कंदील दिसतोय. दिसतोय दिसतोय. <laughs> वीर होईल लवकर. वीर, ये पटपट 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 ये वीरू, घेऊन ये. पकड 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 वीर बॉल. वीर वीर वीर, घेऊन ये इकडे बॉल. वीर, बॉल लेके आ जा. वंश, लक्ष्मण ले ले उससे बॉल ले ले. ये दादा को दे दे बॉल. वीर, अभी नहीं मिलेगा तुमको, अभी नहीं मिलेगा बॉल. अभी वीर बॉल नहीं देगा. अभी बैठा वीर. वीर, दे दे बॉल दे, वंशला बॉल दे. ये दे दिया रे, दे दिया, देख निकाला ना उसने मुंह से.
परत खाल्ला. वंश दे ना. अरे अरे.
लक्ष्मण ले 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 ले, देख रख दिया उसने. <laughs> वो फिर से वापस लेके जाता है. वीर दे, वीर दे लक्ष्मणला बॉल. लग गई ना.
अरे कैसे दे रहा है?
वंश, हाय कर.
हाय.
वंश के दांत देखो हमारे कितने सुंदर है और इसके भी.
हाय.
वीर.
चॉकलेट खाते खाते.
खाते होता है, हो जाता है. चॉकलेट नहीं खाता है वो.
कैसे खाता है? क्या खाता है?
वीर चल.
मीठा चीज खाता है ना?
देखो बॉल खा रहा है वीर हमारा. चलो.
हाँ.